गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
भोर वेल्हा मुळशीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले लक्ष इंदापूरकडे वळवले आहे. भोरचे माजी आमदार संग्राम धोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आपला मोर्चा बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर विधानसभा मतदारसंघाकडे वळवला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणूक लढवलेले प्रवीण माने लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. येणाऱ्या काही दिवसात प्रवीण माने यांचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. भाजपने शरद पवार यांना मोठा धक्का दिलाय. हर्षवर्धन पाटील यांच्या बदल्यात भाजपने शरद पवार यांच्या जवळचा माणूस पाडला. प्रवीण माने यांचे कुटुंबीय पवारांचे जवळचे समजले जातात. मात्र विधानसभा विधानसभेला अपक्ष निवडणूक लढवली होती. एकेकाळी शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांचे निकटवर्तीय असणारे माने कुटुंबीय सोनाई दूध व्यवसायाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यात आणि इंदापूरमध्ये सामाजिक काम करत आहेत. इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर येथील लक्ष्मी नरसिंह हे देवस्थान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कुलदैवत आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्याच्या मातीवर, माणसांवर आणि जनतेवर एक वेगळेच मुख्यमंत्री फडणवीस यांचे प्रेम आहे. राज्यात आणि देशपातळीवर भाजप मजबूत होत असल्याने पुणे जिल्ह्यातील राजकीय समजल्या जाणाऱ्या इंदापूर तालुक्यात देखील भाजप स्ट्रॉंग करण्याची भूमिका मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतल्याने सोनाई परिवाराचे प्रमुख दशरथ माने आणि त्यांचे चिरंजीव आणि पुणे जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती प्रवीण माने लवकरच भाजप प्रवेश करणार आहेत. भाजपला आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये इंदापूर तालुक्यात भाजप आपले वेगळे स्थान निर्माण करू शकते. इंदापूरमध्ये प्रवीण माने भाजपमध्ये प्रवेश करून मंत्री दत्तात्रय भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना कोंडीत पकडणार आहेत. प्रवीण माने यांच्या प्रवेशामुळे इंदापूरमध्ये भाजपची ताकद चांगलीच वाढणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.